पापड, लोणचा, गुलाबजाम.
काय बोलशील म्हणजे तुला पालखीमध्ये कसं वाटतं?
पालखीमध्ये म्हणजे माझा वीस वर्ष अनुभव आहे. पहिल्यापासून म्हणजे चालायचो मी, आता म्हणजे सेवागिरी म्हणजे सेवा.
सेवा करायचं बघ.
हां हां.
गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सकाळचे सात वाजलेत. पालखी तर लवकरच गेले समोर. आम्ही उठायला जरा लेट झालो. आंघोळ वगैरे केली, चाय वगैरे पिला, लगेच रस्त्याला लागलो. सकाळचा क्लायमेट बघा किती भारी आहे. तो बघा किती भारी वाटतं सकाळ सकाळी. तिकडे आपली वस्ती होती आज. चला आज आम्ही तिघच चौघ जण चाललोय, कारण की आम्ही जरा लेट जास्त उठलोय. आपल्या मागं कोणी आहे का रे? आपल्या मागं आहे कोणी? सरगम वगैरे उठले ना तर राकेश वगैरे, तर आम्ही निघलो रा जायला. किती भारी वाटतं यार सकाळ सकाळी. बघा गाईज, जो नजारा बघा तुम्ही फक्त. चला जाऊया आरामात. चला गाईज थांबलो मस्त चाय प्यायला. चाय सोबत काय घेतलं रे? बनपाव.
इधर आ रहे
बनपाव. इकडे बघा चाय.
इधर ना माझ्या पाचशे
आम्ही चौघच आहेत ना समोर. इथेच थांबलो. चला चाय पिऊ न लगेच रस्त्याला लागू. बघ रे बाबा, चांगला लागतो का तो?
चांगला मग चांगला बाहेर घेतला असता ना.
गट्ट्या. चला या गाईज, चाय पिऊ मस्त. भावेशला जरा चालायला जमत नाही म्हणून त्याला असं खेचत घेऊन चाललोय बघा मी. काय हा काय हसतं काय, खरं ते खरं आहे. असं पालखीमध्ये ना असं एकमेकांना हेल्प केलेली बरी असते. चालत नव्हतं त्याला, जबरदस्ती चालवलं. मला तर बघ मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, त्या पायाला लागलाय, त्याला चालवू नाही तरी पण बिचारा चालतोय. आणि त्याच्याबरोबर आम्ही पण चालतोय. कुणालचे काल हाल एवढे बेकार झालते ना भाई, अक्षरशः रडला तो. <laughs> त्याला बघून मग आम्हालाच वेगळं वाटलं यार, लय म्हणजे लय बेकार वाटला. कसं की म्हणजे कसं रडला नाही, पण त्याच्या डोळ्यातून पाणी आला. एकदम मनाला एकदम बेकार वाटला, जीवाला लय बेकार वाटला. मी आणि भावेश विचार करत होतो बाहेर जाऊ ना रे. चला गाईज, आता इथून समोर गेलो तर आपला नाश्त्याचा स्पॉट आहे. हे बघा, मस्त असं व्ह्यू बघा तुम्ही. चला चष्मा लाव जरा, ऊन लागते. <laughs> तर गाईज सकाळचे दहा वाजलेत, अजून रस्त्यात आहेत, अजून पोहोचलो नाश्त्याच्या स्पॉटवर. कुणाल, भावेश आणि आदित्य समोरच गेलेत. भाई काल एवढा पाय दुखत होता ना कुणालचा ना, आज सुसाट धावत गेलाय. लय खतरनाक काम आहे दादा. सो चला, अवघ्या पाच मिनिटाच्या अंतरावर आपला नाश्त्याचा स्पॉट आहे. सायराम भाऊ, कुठली पालखी?
सायरा आमच्या ऐरोलीची पालखी आहे.
ऐरोली.
हा.
भारी काम आहे. कसं वाटतं पालखी आल्यावर?
पालखीचा आमचा आता पंधरा वर्षापूर्वीपासूनचा एक्सपिरियन्स एकदम मस्त आहे.
बाकी
बाबांकडे बाबांप्रती असलेली श्रद्धा, सबुरी हेच आपल्याला चालवतं.
भाई बरोबर आहे गाईज, पंधरा वर्ष काही कमी नाही आहेत. सिरियसली गाईज, एकदा तुम्ही पण पालखी करून बघा, अं, एकदा साईबाबांच्या पालखीचा आनंद घेऊन बघा. सिरियसली खूप भारी वाटतं. कसं बोलतो दादा, तू काय बोलतो?
माझा अनुभव एवढा चांगला आहे की बाबांनी आतापर्यंत काहीच कमी नाही केलं. आपल्याला सगळ्याच गोष्टी मिळत गेल्यात.
हो त्या पण
बाबांकडे येत जावा. पदयात्रा हा एक वेगळाच अतिशय आनंदी अनुभव आहे, सर्वांनी घेतला पाहिजे.
सिरियसली काय जेवढी मजा येते ना, क- अं, सकाळी उठा, आपलं गरम पाणी घ्या, आंघोळ करा ना, पाच वाजता भाई आपण रस्त्याला लागलो ना, एवढा भारी यो आनंद ना गाईज, जो खरंच खरोखर पालखीत जातो ना त्यालाच घेता येतो, बाकी लोकांना घेता येत नाही असा आनंद. कारण की आता दादा पंधरा वर्ष झाला चाललाय, पंधरा वर्ष भाई कमी नाहीये. पंधरा वर्ष दादा तू किती वर्षाचा होता तेव्हा?
आत्ता माझं वय छत्तीस आहे.
तेव्हा किती वर्षाचा होता?
धरून चाल एक अठरा एकोणीस वर्षापासून असं.
तो गाईज अठरा एकोणीस वर्षापासून दादा पालखीला चालला. तुम्ही पण या नक्कीच, खूप मजा येते, पालखीचा आनंद घ्या एकदाच. सो चला निघूया नाश्त्याच्या स्पॉटला. इथून समोरच आहे, थोडंसंच लांब आहे, जास्त नाही, थोडंसंच आहे, लगेच पोहोचू. चला तर गाईज पोहोचले मस्त नाश्ता नाश्त्याच्या स्पॉटवरती. नाश्ता घेतला. तुम्ही बघितलं असेल त्या दादाचा अनुभव, पंधरा वर्ष झालं पालखीत येतोय. अं, त्याने तुम्हाला सांगितलं पण आहे किती भारी वाटतं. जसं तुम्ही जाताना वारी करा एकदा. चला या नाश्ता करायला. मस्त नाश्त्याला काय रे, काय बोलतो तरी याला?
उपमा.
उपमा. तर या गाईज तुम्ही पण मस्त उपमाचा लाभ घ्या. याने बघा टॅटो काढला, बघू रे नीट दाखव जरा.
काय बोलशील आता? बोल ना काहीतरी. टॅटो काढला तुला काय तुझ्या मनात काहीतरी असेल ना बाबांबद्दल?
काय बोलू? नाही काय.
हा सांग ना. फायनली गाईज, किती वाजलेत रे?
बारा बेचाळीस.
पावणे एक वाजता पोहोचले आम्ही स्टॉपवरती. अजून कोणाला आला नाही, कोणाला मागच राहिलाय ना. जसा स्टॉपवर आलोय, आपल्या भाईने आपल्याला पाणी आणले. मथुर ना, रुद्रा ना, रुद्रा पाटील.
हा. हो हो.
तू लवकर आला रे.
आ- आम्ही डायरेक्ट टेम्पोनच बसून आलो.
तू आणि तुझा पप्पा बी ना.
हा.
खतरनाक काम. <laughs> मजेत ना बाकी?
लय मजा येते.
गाईज, ह्यो जरा जरा टेम्पोत पण बसतं ना भाई, आमच्यासोबत चालतं पण पालखीमध्ये. तुम्ही बघू शकता किती छोटा आहे ना, पालखीमध्ये पण येतोय ना, पालखीमध्ये चालतोय पण. सिरियसली खतरनाक आहे आता, कामच खतरनाक आहे ना भाई. मथुरचा फॅन पण आहे ना. जरा बोल ना काहीतरी, बोल काहीतरी.
हं? ओम साईराम.
हो साईराम.
ओम साईराम.
खतरनाक काम आहे तुझा बी. आता जरासा आराम करू. द जेवणाची सोय.
जेवणाला फ्लॉवर भात आहेत आणि आपला
भाजी टोमॅटो टोमॅटो.
आपली त- आपली काय बोलतात त्याला, गाबुली चणे, त्याची भाजी आहे, पापड, लोणचा, गुलाबजाम.
हा, काय बोलशील म्हणजे तुला पालखीमध्ये कसं वाटतं?
पालखीमध्ये म्हणजे माझा वीस वर्ष अनु अनुभव आहे. पहिल्यापासून म्हणजे चालायचो मी, आता म्हणजे सेवागिरी म्हणजे सेवा.
सेवा करायचं बघ.
हां हां.
दादा रिक्षामध्ये येतो पाण्याच्या बॉटल्या घेऊन, टेम्पोमध्ये पण पाण्याच्या बॉटल्या, आपल्याला जे वस्तू लागतात ना त्या वस्तू दादा देतच असतो आपल्याला. म्हणजे जसं पालखीमध्ये चालतो ना तसंच ना दादा.
हो हो.
नाही, पहिली गोष्ट तर जसं आपण यायच्या अगोदर दादानी मला दोन फोन बी केले भाई. स- बंधू बोलतो तयारी झाले का या वर्षी पालखीची? हो बरं दादा झाले ना. जर फॉर्म भरायचा होता ना तेव्हा दादांची खूप मदत झाली फॉर्म भरायला पण.
अं, काय बोलतो त्याला, फॉर्मची लास्टची तारीख होती. दादांना मी फोन बी केला की दादा बरं आज नाही भरला उद्या भरला तर चालेल का? दादा बोलते बोलते बिंदास ये, बोलते बिंदास चालेल. सिरियसली गाईज, या पालखीत येऊन ना भाई एवढी एन्जॉय करतो ना मी. सिरियसली आम्हाला सर्वांना, सर्व मित्रांना खूप वाटतं, हे खूप भारी वाटतं या पालखीत येऊन.
ना कसं वर्ष केलं ते समजलं ना, नाही का आपल्याला.
हम्म, जागा झालं ना लगेच भेटलो.
जागे जागे वर्ष म्हणजे महिन्यासारखं केलं असं.
खतरनाक केला पण. सिरियसली गाईज लय भारी वाटतं आता नाही या पालखीमध्ये आलो ना भाई, अं, म्हणजे एकदम फ्रीडम ना, सेवा बिवा सगळे एकदम भारी. आता बघा कुणाला आलाय, बिचाराचा पाय दुखते, सगळ्यात लास्टला होता आला.
आयुष्यामध्ये म्हणजे तुम्ही बी एक वारी करून बघा, म्हणजे बाबाची काही कृपा आहे ती.
हा बरोबर आहे. तू पण बोल ना काहीतरी.
बोलू तू.
ओम साईराम.
हा ओम साईराम. गाईज मस्त जेवायला घेतली या साईडला गाबुली चणे आहेत, मस्त खिचडी आहे, न पापड आहे. हे बघा आम्ही चौघच जण आलोय समोर, बाकी सर्व मागेच आहेत. तर लवकर लवकर जेवण वगैरे घेऊया. बघा पब्लिक किती कमी आहे. तर संध्याकाळचे वाजले सव्वा चार वाजलेत, तर निघलोय मस्त. जरा लेटच चाललोय. सर्व मुलं गेलेत पालखीच्या पुढे. अं, भावेश कुणाल पण मागेच आहेत, बरेच मागे आहेत ते माझ्या सोबत होतो. ते बोललो आम्ही आरामात आरामात येतो, तुझा. आता थोड्याच वेळात आपल्याला इथं लागेल कसारा घाट. घाटात एवढी मजा येते ना भाई, पालखी न्यायला खूपच मजा येते. सो चला निघूया, मस्त चाय वगैरे पिला. तरी पण बघू पुढे चाय भेटले तर चाय वगैरे पिऊ. चला हे बघा पालखीचे तुम्हाला दिसत असतील माणसं. हे बघा यार गाईज, मी आज ब्लॉग एवढा लेट टाकला ना, सिरियसली दोन वाजले मला ब्लॉग अपलोड करता करता. काय करणार, इथे नेटवर्कच नाही आहे. सो यो यो ब्लॉग तुम्ही बघताय ना, तो पण जरा लेट येईल वाटतं मला. मी लेट येऊ त्याचा प्रयत्न करणारच नाही पहिली गोष्ट तर. काही नाही करून काही ना काही करून तो ब्लॉग टाकायचा प्रयत्न करतोयच, पण कधी कधी माहिती आहे का नेटवर्क येत नाही. आता घाटामध्ये तर बिलकुल नेटवर्क नसतं. सो तरी पण तुमचा भाऊ तुमच्यासाठी करील ब्लॉग अपलोड काय पण करून. कंटिन्यू आपले ब्लॉग सात दिवस येतील, टेन्शन नका घेऊ. तर सबस्क्राईब करा लवकर लवकर चॅनलवर नवीन असाल तर. चला भेटू पुढेच. चला तर गाईज, एक एक चाय पिऊन जाऊ मस्त. पालखी तर गेले घाटामध्ये, सो आपण बी जाऊया. पहिले एक चाय पिऊ मस्त. हे बघा चाय नाही, कॉफी पण घेतली कुणालसाठी. कुणाला लागते कॉफी, त्यासाठी कुणाला कॉफी घेऊन तो. हा Bunty Surytal, Bunty Surytal.
होय बाय बाया.
तसं तुमचा सपोर्ट राहू द्या. बाकी
दोन तीन तरी सबस्क्रायबर वाढतील.
करा करा यार, तुमचा सपोर्ट आहे, बाकी काय नाही. हे घे बाबा चाय.
चहा पितो का रे मित्रा?
नको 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 रे.
पी ना, पी ना बाबा.
मागवण आमची बंटी काय
कुठली पालखी? हा thank you बाबा. हा हा तोच तोच. हा खतरनाक यार. चला गाईज, पालखीमध्ये पण खूप प्रेम भेटतंय, सर्व यांच्यामुळे झालंय, बाकी काय नाही. ना तुम्ही ब्लॉग बघताय तुमच्यामुळे पण खूप खूप काय आहे म्हणजे.
शिर्डी दिसती या समोरा, थुई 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 नाचे मन मोरा, शिर्डी दिसती या समोरा.
कळस देवळाचा नजरेस आला.
हे खालती बघा.
फकीराला त्या पाहून देवावतारी वळून, फकीराला त्या पाहून देवावतारी वळून, सावली तिथे बसले असता वटवृक्षाखाली. खंडेरायाने जाणले त्याला शिर्डीस आणले. देव असा शिर्डीचा
बघा गाईस, छोटी मुलं लय इथं एक्साइटेड असतात. जेव्हा जेव्हा पालखी येते ना तेव्हा तेव्हा इथं खूप एक्साइटेड असतात ही छोटी छोटी मुलं. काहीच घाट वगैरे संपलेला आहे. आता समोर घाटनदेवीचं मंदिर आहे. तर मंदिरात पालखी जराशी तिथं जराशी विश्रांती करायला ठेवतील, कारण की बरीच जण मागे आहेत. सो आता घाट संपला, घाटनदेवी लागेल ना वापस. पुढे ब्लॉग मध्ये बघा काय होतं काय नाही. आणि मोबाईल मध्ये चार्जिंग पण नाहीये, आवाज येतो का नाही तेवढं ना माहित, पण समजून घ्या तुम्ही पण. साईराम. चला गाईस, निघूया जायला घाटनदेवी मंदिराच्या इथे. चला ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. फोन मध्ये चार्जिंग पण नाहीये, तरी पण आपण काहीतरी ऍडजस्ट करू. सो चला.
वगैरे करून झालेलं आहे, जरासं बाहेर आलतो, एवढी बेकार थंडी वाजायला लागली ना काहीच. तर आजचा ब्लॉग इथे एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर लवकर करा.